नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Rashtrawadi Congress पक्षाच्या वतीने पिंपरी येथे आज जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हडपसरमधील यशस्वी जनसंवादानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पिंपरीत दुसऱ्या जनसंवादाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आजच्या कार्यक्रमात पंचवीस पेक्षा जास्त शासकीय विभागांनी सहभाग घेतला. एकूण चार हजार आठशे तक्रारींची नोंद झाली असून त्यापैकी सुमारे अठराशे तक्रारींचे तात्काळ निराकरण करण्यात आले. बहुतांश तक्रारी पाणीपुरवठा, स्वच्छता आणि वाहतूक यांच्याशी संबंधित होत्या. अजित पवार यांनी स्वतः संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवत तक्रार निवारणासाठी संबंधित विभागांना तात्काळ मार्गदर्शन केले. या जनसंवाद कार्यक्रमाबाबत पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष योगेश बहल यांनी शबनम न्यूजशी बोलताना माहिती दिली. नमस्कार सर, आज दादांनी जनसंवाद सभेमध्ये अनेक समस्यांचे निवारण निराकरण केले, तुमच्यावर काय सांगाल?
अनेक दिवसापासून खरं आता आजचा जो विषय आहे होता दादाचा, तो जनसंवाद होता. जनतेबरोबर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना किंवा सामान्य नागरिकांनी नेहमी अर्थ असा होतो की काही ठराविक लोक दादांना नेहमी भेटतात, पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, आजी माजी आमदार खासदार असतील. सामान्य माणसाला दादांपर्यंत त्यांची अडचण घेऊन जाता येत नाही. हा प्रश्न लक्षात घेता दादांनी असा विचार केला की सकाळपासून आपण दुपारच्या दोन वाजेपर्यंत सामान्य लोकांना आपण वेळ देऊ, त्यांची काय अडचण आहे ती जाणून घेऊ आणि त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करू. त्यामुळे आपण पाहिलं असेल की सकाळी नऊ वाजल्यापासून सर्वात पहिल्यांदा तर सकाळी आज आठ वाजता ते आमचे माजी नगरसेवक गुरुबक्ष पैलानी, जे सिंधी समाजाचे एक व्यापारी आहेत आणि माजी नगरसेवक हे सामाजिक कार्यकर्ते आहेत मोठे, काही बऱ्याच दिवसापासून ते आजारी आहेत, तर त्यांना बघायला गेले होते. त्यानंतर सकाळी नऊ वाजल्यापासून आज या रागा पॅलेसमध्ये त्यांनी जनते जनतेशी संवाद साधला, जनतेच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि विशेष म्हणजे सर्व विभागाचे प्रमुख म्हणजे पिंपरी महापालिकेचे आयुक्त असतील, त्यांचे वेगवेगळे विभाग असतील, PUNE जिल्हा अधिकारी असतील, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे लोक असतील, एम एस सी बीचे लोक असतील, पी एम आर डीचे लोक असतील, तर सर्व प्रमुख लोकांना इथं बोलून त्यांनी जनतेचे काय प्रश्न आहेत, मग रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे आहेत का, एम एस सी बीचे आहेत का, रस्त्याचे आहेत का, ड्रेनेजचे आहेत का, पाण्याचे आहेत का, शिक्षणाचे आहेत का, किंवा जे काही त्यांचे प्रश्न असतील ते जाणून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अर्थात यासाठी त्यांना वेळ कमी पडला आणि तुम्ही पाहिलं असेल की खूप प्रचंड गर्दी इथं होती. अर्थात त्यांनी लोकांची नाराजी होऊ नये याकरिता त्यांनी आपले अधिकारी लावून स्वतः जवळजवळ तासभर स्वतः उभे होते आणि तासभर उभं राहून त्यांनी जनतेचे सर्व निवेदनं घेतली. आणि दादांना मी माझ्यासारख्या कार्यकर्ता गेले तिशा बत्तीस चौतीस वर्षापासून आम्ही दादांना ओळखतो.
दादांची सवय आहे की कागद आणि कागद वाचतात आणि कागद वाचल्यानंतर त्या कागदावर ते निर्णय आपला देतात, त्या त्या अधिकाऱ्यांना ते मार्क करतात आणि त्या त्या माणसाला तो न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न दादांचा असतो. शंभर टक्के न्याय कोणच देऊ शकत नाही, परंतु दादांची एक हटोटी आहे, दादांचा एक प्रयत्न असतो की बाबा जो कागद त्यांच्याकडे देतील तो कागद संपूर्ण वाचतात, त्या त्या विभागाच्या प्रमुखांना ते मार्क करतात आणि जे उचित काम असेल, जे होण्यासारखं असेल, जे मेरिटमध्ये असेल त्यांना निश्चित न्याय देण्याचं काम दादा करत असतात आणि तोच प्रयत्न त्यांनी आज या ठिकाणी केलेला आहे.
एकंदरीत किती समस्या आपल्यापर्यंत आल्या?
आमच्याकडे आज ऑनलाईन आणि अशा पद्धतीने पाहिलं तर साधारणतः साडेतीन हजार समस्या आल्या होत्या, परंतु प्रत्यक्षामध्ये दादा काहीतरी सतराशे अठराशे या समस्या हँडल करू शकले आणि बाकीच्यांचे सर्व निवेदन त्यांनी घेतलेले आहेत आणि ते सर्व निवेदन घेतलेले, पण त्यांना सुद्धा न्याय मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी अजून एक प्रणाली अशी ठेवलेली आहे की त्याचा फॉलोअप होणार आहे. ज्या लोकांनी आता ज्यांना इमिजिएट निर्णय मिळेल तो मिळेल, परंतु ज्या कामाचा पाठपुरवठा करत आहे तर दादांची जी टीम आहे सगळी, त्यांचे सचिव वगैरे सर्व मंडळी, त्यांचं ऑफिस आहे, त्यांचं बॅक ऑफिस आहे, त्यांच्या बॅक ऑफिसमधनं या सर्व गोष्टींचा पाठपुरवठा होऊन त्या त्या नागरिकांना त्याचे उलट त्यांना उत्तर पण परत मिळणार आहे की तुम्ही जे दिलं होतं त्याच्यात तुमचं निवारण झालं, समाधान झालं किंवा नाही, अशा पद्धतीने. आणि तसंच उद्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पुन्हा दादा सकाळी अं, सकाळी आठ वाजल्यापासून दापोडी येथून त्यांचा अं, परिवार मिलन हा कार्यक्रम आहे. आणि परिवार मिलनचा पण कॉन्सेप्ट असाच आहे की फक्त आजी माजी नगरसेवक किंवा पदाधिकारी नसून जे जुने माजी नगरसेवक असतील, जुने कार्यकर्ते असतील किंवा जे पक्षाचे हाडाचे कार्यकर्ते, त्या लोकांमध्ये बसून त्यांच्याशी चर्चा करायची, त्यांच्यावर फोटो करायचा, त्यांच्याबरोबर नाश्ता करायचा, कॅज्युअल ठिकाणी जायचं, कॅज्युअल भेटायचं, असे कॅज्युअल व्हिजिट व्हिजिट त्यांनी लोकांपर्यंत ठेवलेली आहे. आणि उद्या सुद्धा सकाळी आठ वाजल्यापासून दापोडी येथे सामान्य ठिकाणी जाऊन गोरगरिबांमध्ये जाऊन झोपडपट्टीमध्ये जाऊन लोकांची चर्चा करणार आहेत. तिथून ते कासरवाडी असेल, संत तुकाराम नगर असेल, पिंपरी कॅम्प असेल, पिंपरी गाव असेल, अशा या सर्व ठिकाणी स्वतःचा प्रत्यक्षात चर्चा करून लोकांची भेटणार आहेत. आणि दुपारचं भोजन त्यांचं एका सामान्य चाळीमध्ये सामान्य कार्यकर्त्याच्या घरी आहे. अशा पद्धतीने सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यापर्यंत जाऊन हा कार्यक्रम त्यांनी राबवण्याचा प्रयत्न केला आणि तो उद्या तो पण प्रयत्न पूर्ण होईल त्यांचा.
धन्यवाद.
Thank you.
माझं नाव भक्ती महावीर कुरकुट आहे. आज अ, रागा पॅलेस या ठिकाणी अ, दादांची जनस जनसंवाद अ, सभा कार्यक्रम अ, पार पाडला. तर दादांनी खूप चांगल्या प्रकारे लोकांच्या समस्या अ, सोडवण्याचा प्रयत्न केला. जवळपास साडेतीन हजार लोकांच्या समस्या आज दादांनी पाहिलेल्या आहेत आणि त्याच्यावरती तोडगा काढलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांना त्यांची कागदपत्र देऊन त्याच्यावरती शेरा मारू अ, शेरा देऊन अ, कामासाठी अ, भाग पाडले. आणि अ, आज अ, इथे कार्यक्रमामध्ये अ, सम प्रत्येक विभागानुसार त्यांनी बूथ लावले होते. त्याच्यामध्ये आरोग्य विभाग, जलसंपदा, मलमूत्र म- मल अ, नि- मूत्र, अ, त्याचबरोबर शिक्षण, क्रीडा, आरोग्य, प्रत्येक विभागाचे अ, त्यांनी या ठिकाणी बूथ लावून अ, समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर दादांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
अ, नमस्कार, मी प्राणीमित्र. माझं नाव प्रियंका सुरेश डोळस आहे. मी गेले अनेक वर्षापासून प्राणीमित्र यांच्यासाठी ॲनिमल क्रुअलिटी, फीडर संदर्भात जे हॅरेसमेंट होतात या सर्व संदर्भामध्ये मी काम करत आहे. गेल्या दोन तीन आठवड्यापूर्वी अत्यंत मा माणुसकीला काळिंबा फासणारी घ- घटना घडली, ज्याच्यामध्ये हस्की नावाच्या श्वानाला इथे आकुर्डी कमर्शियल एरियामध्ये बेदमपणे अठरा वार त्याच्यावर करून, दगडांनी ठेचून, त्याला फरफटत वरून त्याला मारलं गेले आणि तो आरोपी एफ आय आर होऊन देखील तीन आठवड्यापासून फरार आहे. मी या संदर्भात अनेक अ, क- कमिशनर साहेबांना अनेक ठिकाणी अर्ज केले, पण मला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. व तसेच महापालिकांचे जे विषय आहे प्राण्यांच्या संदर्भामध्ये, जे सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन दिले आहे की तात्काळ लवकरात लवकर प्राणी मित्रांसाठी फिडिंग स्पॉट उपलब्ध करून ही ॲनिमल क्रुअलिटी आणि हॅरेसमेंट विषय याच्या याच्यामध्ये गंभीर स्वरूपात दखल घेतली पाहिजे होती. या संदर्भात देखील मी अर्ज दिला होता, तरी सुद्धा कसलीही कारवाई अजून झालेली नाहीये. व तसेच मी आज हा प्रश्न इथं जनसं संपर्कामध्ये मांडला आहे. दादांनी मला एकदम चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देऊन माझे का का हे जे काय पुढील का कार्यासाठी शुभेच्छा दिलेली आहे.
माझं नाव अनवर अन्सारी आहे. मी आपलं महाराष्ट्र दिव्यांग क्रिकेट टीममधनं खेळाडू आहे. तर मी आपल्या जाहिरात पाहिली होती जनसंवाद सभेची सभेची मग ऑनलाईन मी इंस्टाग्रामवर लिंक केली आणि आता दादांना निवेदन त्या संदर्भातच निवेदन द्यायला आलो होतो की आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे क्रीडा विभाग आहे त्यामध्ये दिव्यांगांसाठी स्वतंत्र क्रीडा कक्ष तयार करण्यात यावं आणि त्याच्यावर एक समिती, दिव्यांगांची क्रीडा समिती पण निर्माण करावी. तर दादांनी ते निवेदन घेतलेलं आहे आणि दादांनी मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला की या दिव्यांगांसाठी क्रीडा विभाग आपण लवकरच त्याच्यावर काम चालू करू.
मेरा नाम शाहिदा शेख रईस है. मैं पिंपरी चिंचवड के national Anglo Urdu high school में काम करती हूँ और मैं सिपाही पद पे हूँ, लेकिन पिछले पच्चीस साल से ना हमको ज्वाइनिंग लेटर दिया गया है, ना हमको अपॉइंटमेंट लेटर दिया गया है, ना हमारी पदोन्नति जो होती है, एक वर्ष श्रेणी वगैरह होती है, वो नहीं दी गई है. इस इस तरह से हमारा संस्था चालक ने हमारा छल किया है. पूरे पूरे दिन मैं एक भी छुट्टी नहीं मिली है मुझे. दो हज़ार अठारह तक, मैं दो हज़ार एक से लगी हूँ, दो हज़ार अठारह तक मुझे एक भी छुट्टी दी नहीं गई है. नेशनल छुट्टी, इवन संडे तक भी मुझे बुलाकर काम करवाया गया है पाँच बजे तक. ना मेरे बच्चों का ख्याल किया गया है, ना मेरा ख्याल किया गया है. और मेरे चौदह साल की इंक्रीमेंट रुकाई है, चौदह साल की, सॉरी, मेरी चार साल की इंक्रीमेंट रुकाई गई है. इसके लिए मैं दादा के पास आई थी. अभी दादा ने दिए हैं आश्वासन कि हाँ, तुम लोग का समायोजन वगैरह करते हैं. तो अभी हम दादा से उम्मीद लगाए हैं और हम चाहते हैं कि उम्मीद हमारी खरी उतरे.
मेरा नाम बागबान मोहम्मद नईम मोहम्मद हनीफ. मैं national Anglo Urdu high school Khararwadi Pimpri में पिछले पंद्रह साल से टीचर हूँ और इस स्कूल के जो मैनेजमेंट है, मैनेजमेंट से रिलेटेड हमारे बहुत सारे क्यूरीज थी और बहुत सारे हमारे जो है प्रॉब्लम्स थे, जो हमने आज अजीत दादा के सामने जो है रखे. तो सर ने हमारी सारी बातों को सुना है और फ़ौरन बहुत ही जल्दी जो है पूरा फीडबैक हमको मिला है और हमें उम्मीद है कि बहुत जल्दी हमारे जितने भी प्रॉब्लम्स है, वो जल्दी से जल्दी हमारे सॉल्व हो गए. शुक्रिया.
सूर्यवंशी. मी नॅशनल अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये प्रभारी मुख्याध्यापक म्हणून कामकाज अ, गेल्या बावीस तेवीस वर्षापासून पाहत पाहत आहे, करत आहे. तर आम्हाला आम्ही दादांकडे गेलो, आमच्या अ, अण्णासाहेब बनसोडे, माननीय अण्णासाहेब बनसोडे यांच्या थ्रू आम्ही दादांकडे गेलो आज आणि थेट अ, दादांपर्यंत आमची समस्या आम्ही मांडलेली आहे आणि दादांनी आम्हाला एकच वादा केलेला आहे की अ, तुमचं काम शंभर टक्के आम्ही करणार.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.